हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण मेथीची भाजी ही खूप वेगळ्या पद्धतीने करणार आहे. वेगळ्या म्हणजे तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा तर तुम्हाला समजेल. इथे मी कांदा, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची आणि मेथीची भाजी आणि इकडे घेतलेलं आहे मी शेंगदाण्याचं वाटलेलं शेंगदाणे वाटून घेतलेले आहे आणि त्याला छान बारीक पेस्ट करून घेतला. कढई ठेवली, तेल टाकलं, तेलाला छान तापू दिलं. नंतर ना याच्यामध्ये कांदा ॲड करून घेतलेला आहे. कांद्याला छान ब्राऊन कलर किंवा सॉफ्ट होईपर्यंत ठेवायचा आहे. नंतर याच्यामध्ये ना मी लसूण टाकून घेतलेला आहे. लसूणचा थोडासा जास्त घेतलेला आहे इथे लसूण, तर लसूण जाडसर असं कूट करून घेतलेलं आहे आणि याला छान फिरवून घ्यायचं आहे. जोपर्यंत लसूणचा वास जात नाही, लसूण आणि कांद्याचा, तोपर्यंत ना याला फिरवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये ना आपण मिरची, टोमॅटो वगैरे टाकून घेऊया सोबतच आणि फिरवून घ्यायचं आहे. परत याला फिरवत राहायचं आहे छान असं. नंतर ना मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये, जेणेकरून मीठ टाकल्याने ना जे टोमॅटो वगैरे आहे ते थोडे सॉफ्ट होईल. आणि थोडंसं ना आपण याला झाकून घेऊया अगदीच कमी गॅसवरती 3 ते 4 मिनिटे. टोमॅटो वगैरे आहे ना ते सॉफ्ट झाले पाहिजे, त्याच्यासाठी इथे 3 ते 4 मिनिटे आपण याला झाकून घ्यायचं आहे. तर इथे ना परत चम्मचच्या सहाय्याने ना मी अशी स्मॅश करून घेत आहे, जेणेकरून जेव्हा आपण भाजीमध्ये येते तेव्हा खायला छान लागते. तर आता आपण ना ही मेथीची भाजी टाकून घेऊया. मेथीची भाजीला मी छानपैकी खुडून घेतलं, त्याला धुवून घेतलं, नंतर कापून घेतलेली आहे आणि ही भाजी ना आता आपण मिक्स करून घेऊया. आणि ह्या भाजीमध्ये एक हा सिक्रेट पदार्थ टाका, तसे सर्वच जण टाकतात पण मी थोडं वेगळ्या काही पद्धतीने टाकत आहे. ते म्हणजे हे बघा, शेंगदाणे जे आहे ते मी छान खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेले आहे बारीक असं. आणि हे शेंगदाणे आधी मी भाजून घेतले, नंतर त्याचे जे कवर असते ते काढून घेतले आणि खलबत्त्यामध्ये मी याला पाणी टाकून थोडंसं वाटून घेतलेलं आहे. ह्याच्यामुळे एवढी भारी भाजी होते ना फ्रेंड्स, खूप छान होते. सर्वजण ना याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते, मी पण इथे शेंगदाण्याचं कूटच टाकली, पण ते खूप वेगळ्या पद्धतीने. आणि ही भाजी ना एकदम भारी टेस्टी होते. ज्यांनी सुकं कूट टाकते ना, एकदा ते न टाकता हे जे मी केलं आहे ना तशा पद्धतीने टाकून बघा, भाजी एकदम भारी लागते फ्रेंड्स. तुम्ही 3 पोळीच्या जागी 4 पोळी नक्की खाल, ही मी गॅरंटी देते. आणि भाजी ही एकदम टेस्टी, खूप जास्त टेस्टी होते. तर ह्या पद्धतीने एकदा ना तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. तर बघा भाजी वगैरे ना आपली सगळी टाकून झाली आणि फिरवून घेतलेलं आहे छान. त्याला ना आता शिजू द्यायचं आहे. याला ना भाजीला प्लेट वगैरे न झाकता असंच शिजू द्यायचं आहे कमी मीडियम गॅसवरती. आणि अधेमध्ये चेक करत राहायचं आहे, फिरवत राहायचं आहे, जेणेकरून बुडाला वगैरे लागायला नको. तर तुम्ही जर प्लेट झाकून करत असाल तर मेन म्हणजे भाजीला कलर येत नाही. जो हिरवा कलर दिसत ते तो हिरवा कलर न दिसता येल्लो कलर येते थोडासा आणि भाजीची टेस्ट पण एक वेगळीच येते. त्याच्यासाठी भाजीला ना न झाकताच तुम्ही इथे शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता भाजी किती छान दिसत आहे, खूप भारी लागते फ्रेंड्स. एकदा नक्की ह्या पद्धतीने माझ्या पद्धतीने करून बघा. आणि आपली भाजी ना जवळपास शिजत आलेली आहे, थोडंसं याच्यामध्ये मॉइश्चर आहे पाण्याचं, तर ते सुकेपर्यंत याला शिजू द्यायचं आहे. आणि फ्रेंड्स तुम्ही ना माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एकदा चेकआउट करा. आणि माझ्या चॅनलवरती खूप छान छान असे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहे गावरान पद्धतीचे आणि हेल्दी व्हिडिओज अपलोड केलेले आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही ना नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि वजन कमी करण्यासाठीचे सुद्धा रेसिपीज मी अपलोड केलेले आहे, एकदा तुम्ही चेकआउट करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे आपली भाजी रेडी झालेली आहे आणि दिसूनच तुम्हाला अंदाज आला असेल की किती भारी दिसत आहे आणि टेस्ट पण खूप छान झाली. तर त्याच्यासाठी तुम्ही ना एकदा नक्की करून बघा. तर मी इथे भाकर घेतलेली आहे थोडीच आणि ही मेथीची भाजी ज्यांनी डायटिंगवरती वगैरे असेल ना तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी मेथीची भाजी आणि ही मिक्स पिठाची भाकर घ्यायची आहे. तर भेटूया परत, बाय.